मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस प्रधानमंत्री आवास योजनेची जी ज्यांची घरे मंजूर झालेली आहेत तर त्याची यादी ही आलेली आहे. जर तुम्ही ह्या योजनेसाठी अप्लाय केलेला असेल आणि ह्या यादीमध्ये जर तुम्हाला तुमचे नाव चेक करायचे असेल तर तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून इझिली पाहू शकता. तर चला आपण पाहूया कशा प्रकारे आपल्याला आपले नाव या यादीमध्ये चेक करता येईल.
सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या गुगलवरती किंवा इथे तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला इथे P M A Y G dot N I C dot in तर ही वेबसाईट आहे. तर इथे तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. इथे सर्च केल्यानंतर ते इथे प्रधानमंत्री आवास योजना ही जी पहिल्यांदाच वेबसाईट आलेली आहे तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना इथे तुम्हाला जे वरती तीन डॉटचा ऑप्शन दिसत आहे तर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना खाली तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला मिळतील. तर इथे जो दोन नंबरचा ऑप्शन आहे आवास सॉफ्ट, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना इथे पुन्हा तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळतील. तर इथे दोन नंबरचा जो ऑप्शन आहे रिपोर्ट, तर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे खूप सारे इथे ऑप्शन पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला खाली यायचं आहे, सर्वात खाली सर्वात खाली आल्यानंतर ना इथे जो सर्वात लास्टला जो ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतो आहे हे बेनिफिशरी डिटेल्स ऑफ व्हेरिफिकेशन, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना इथे तुम्हाला जो तुमचा स्टेट आहे तर इथे पहिल्यांदाच जी ऑप्शन दिसते आहे तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना तुमचा जो तुमचे जे राज्य आहे आता तर आपण इथे आपले महाराष्ट्र आहे तर इथे आपण सिलेक्ट करूया. त्यानंतर ना तुम्हाला पुन्हा दोन नंबरचा जो ऑप्शन आहे तर इथे तुम्हाला तुमचा जो डिस्ट्रिक्ट तालुका आहे तर तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा तिसऱ्यांदा जो तुमचा तालुका जो तहसील असेल तर तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या जे गावचे नाव आहे तर इथे तुम्हाला ह्याच्यामध्ये ह्या लिस्टमध्ये पाहायचे आणि ते ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर पुन्हा एकदा जी चौथ्यांदा ऑप्शन आहे तर आपल्याला इथे दोन हजार चोवीस पंचवीसची यादी पाहायची आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोणतीही दोन हजार चौ तेरा चौदापासूनची जी यादी आहे तर आतापर्यंत ज्यांचे आवास योजनेमध्ये नाव आलेले आहे, ज्यांची घरे मंजूर होऊन आले तर त्यांची कोणत्याही इयरची तुम्ही इथून लिस्ट पाहू शकता. तर आता आपल्याला इथे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ज्यांची घरे मंजूर झालेली आहे तर त्यांची लिस्ट आपल्याला इथे पाहिजे. तर इथे दोन हजार चोवीस पंचवीस तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा ऑप्शन इथे सिलेक्ट करायचे आहेत पाच नंबरची. तर इथे तुम्हाला तर आता आपल्याला इथे प्रधानमंत्री आवास योजनेची जी यादी आहे तर ती इथे पाहायची आहे. तर इथे आपल्याला पहिल्यांदाच जी नाव आले आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, तर हाच ऑप्शन इथे आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. इथे सिलेक्ट केल्यानंतर ना इथे खाली तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जो कॅप्चा दिसतो आहे तर ह्याचा तुम्हाला जो आन्सर आहे तर तो इथे तुम्हाला टाकायचा आहे.
तर इथे तुम्हाला इथे ॲन्स टाकून इथे सबमिट इथे क्लिक करायचं आहे. सबमिट इथे क्लिक केल्यानंतर खाली इथे तुम्हाला ज्यांची घरे मंजूर झालेली आहेत तर इथे तुम्हाला त्यांची नावे पाहायला अशा प्रकारे इथे मिळतील. जर याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जर तुम्ही जर प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जर अप्लाय केलेला असेल तर ह्याच्या ह्या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचे जर घर मंजूर होऊन आलेले असेल तर तुम्हाला इथे तुमचे नाव इथे पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला एकदा इथे जर पूर्ण नाव दिसत नसेल तर तुम्हाला इथे वरती तीन डॉट दिसत आहेत, इथे ते इथे क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट हा इथे ऑप्शन आहे, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना इथे पुन्हा एकदा तुम्हाला इथे कॅप्चा मागेल, तर इथे पुन्हा कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे आणि जो याचा जो ॲन्स आहे तर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ते टाकून घेतल्यानंतर इथे तुम्हाला पूर्ण जी नावे आहेत तर इथे पूर्ण डिटेल्स, पूर्ण नाव इथे तुम्हाला पूर्ण व्यवस्थितरित्या इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमधून घरी बसल्या दोन मिनिटांमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यांचे जे घर घरकुल मंजूर झालेले आहेत तर त्याची जी यादी आहे तर तुम्ही इथून अशा प्रकारे पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी पुन्हा एकदा असेच व्हिडिओ आम्ही यूट्यूब चॅनलवरती आणत राहू. Thank you, धन्यवाद.